yawal ते चोपडा रस्त्यावर विरावली फाटा ते गावादरम्यान पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar patil यांना समजून एका सत्तेचाळीस वर्षीय इसमाच्या वाहनावर हल्ला झाला होता. ही घटना दिनांक वीस november रोजी पहाटे पूर्वी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला होता. तर सदर गुन्ह्याचे गांभीर्य जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घेतले आहे व त्यांनी पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar patil यांना दिनांक एकवीस november गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपासून पोलीस प्रोटेक्शन दिले आहे. त्यांच्यासोबत आता कायम एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी राहणार आहे. तर या हल्लेखोरांच्या हालचाली असलेले C C T V footage देखील पो-, पोलिसांना मिळाले असून लवकरच संशयितांना ताब्यात घेतले जाईल असे पोलीस निरीक्षकांनी सांगितले आहे. yawal Chopda रस्त्यावर विरावली फाटा आहे. या फाट्यापासून विरावली गावाकडे बुधवारी पहाटे चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा एम एम नव्याण्णव डबल झिरो घेऊन कमलाकर तुळशीराम पाटील वय सत्तेचाळीस राहणार सावखेडा सीम हे जात होते. तेव्हा त्यांना पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar Sopan patil असल्याचे समजून एका वाहनातून आलेल्या सहा संशयितांनी मारहाण केली होती आणि त्यांचे वाहन फोडून टाकले होते. तेव्हा याबाबत कमलाकर पाटील यांच्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला होता. तेव्हा या घटनेची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घेतली आहे व त्यांनी shekhar patil यांना पोलीस प्रोटेक्शन दिले आहे. तर या गुन्ह्यातील संशयितांच्या हालचाली असलेले एक C C T V footage पोलिसांना प्राप्त झाले असून लवकरच संशयित ताब्यात घेऊ असे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी सांगितले आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.